साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर दक्षिणचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी संसदेमध्ये इंग्रजीमध्ये भाषण पदाची शपथ घेतली. त्यानंतर नगर शहरामधील बुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयाच्या समोर लंके समर्थकांनी जल्लोष केला. नगर शहरामधील बुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर लंके समर्थकांच्या वतीनं लाईव्ह स्क्रीन लावून शपथविधी बघण्यात आला. तसेच शपथविधी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंदामध्ये जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी माजी महापौर भगवानराव फुलसौंदर, अमोल कांबळे, प्रवीण वारुळे, गणेश रोडे तसेच सचिन कराळे, सागर जपकर, शिवाजी कराळे, संचित निकम तसेच रवी धनोटे, सौरभ सुंबे, सुरेश कसाब, अक्षय शिंदे, गणेश तोडमल, निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते.
खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस. एक पारनेरसारख्या, हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक साधा कामगार ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी. खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता, परंतु जनता ही जनार्दन आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती हे निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे. आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला, हा आमच्या नगरकारांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे. आणि त्यांनी विशेष करून ही शपथसुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे. लंके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले. आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेले, परंतु कोणत्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विषय आहे असं आम्ही मानतो. खरं म्हणजे लंके साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोचला याचा आम्हाला अभिमान आहे. धन्यवाद.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.